नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षकांकरता एक मोठी बातमी. टीईटी परीक्षा कोर्ट ऑर्डर अपडेट. टीईटी बाबत महत्त्वाचे अपडेट, महत्वाची माहिती. पुढील सुनावणी कधी, जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, माननीय सुप्रीम कोर्टाने 1 सप्टेंबर 2025 रोजी शिक्षकांच्या सेवेशी संबंधित खूप मोठा निर्णय दिला होता. त्या शिक्षकांना सेवेत राहण्यासाठी किंवा पदोन्नती स्वीकारण्यासाठी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी उत्तीर्ण करणे आवश्यक आहे, असे नमूद करण्यात आले होते. न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती अगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठाने दिलेल्या निर्णयात ज्या शिक्षकांची नियुक्ती शिक्षण हक्क कायदा अंमलात येण्यापूर्वी झाली असेल व त्यांच्या सेवानिवृत्तीला फक्त 5 वर्ष शिल्लक आहे, अशा शिक्षकांना माननीय सर्वोच्च न्यायालयाने भारतीय संविधानाच्या आर्टिकल 142 मधील सक्तीचा वापर करून त्यांना टीईटी परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट दिली आहे. मात्र अशा शिक्षकांना जर या 5 वर्षाच्या कालावधीत पदोन्नती हवी असेल तर त्यांना टीईटी परीक्षा उत्तीर्ण करणे आवश्यक राहील. तथापि शिक्षण हक्क कायदा अंमलात येण्यापूर्वी ज्या शिक्षकांची नियुक्ती झाली असेल व त्यांच्या सेवानिवृत्तीला 5 वर्षाच्या पेक्षा जास्त कालावधी शिल्लक आहे, अशा शिक्षकांना 2 वर्षात टीईटी उत्तीर्ण करणे आवश्यक राहील. तसे न केल्यास त्यांना सेवेतून कमी करण्यात येईल किंवा सक्तीची निवृत्ती स्वीकारावी लागेल, असे आदेश दिले आहे. पुढे काय होणार जाणून घ्या मित्रांनो. या आदेशातील मुद्दा क्रमांक 7 नुसार अल्पसंख्याक संस्थांसाठी टीईटी बाबत काही मुद्द्यांवर पुनर्विचार करण्यासाठी या प्रकरणातील काही भाग मोठ्या खंडपीठाकडे पाठवण्यात आला आहे. वरील मुद्द्यांवर पुढील सुनावणी कधी? मित्रांनो, माननीय सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर 2025 रोजी आदेश दिल्यानंतर या प्रकरणाची सुनावणी ही 16 सप्टेंबर 2025 रोजी होईल असे ऑनलाईन तारीख दिसत होती. मात्र आता हा प्रकरण 19/9/2025 रोजी सुनावणीला येणार असल्याची तारीख संकेतस्थळावर दाखवत आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.